मंडळी, संडे आहे त्यामुळे काही अगदी मेलोड्रामा नसणार आहे, काही अगदी सिरियसनेस नसणार आहे, कारण आज वीकेंड आहे, फुल ऑन धमाल करायची आहे. बरं मंडळी, अ, कसं आहे, जरा छान छान दिसायला प्रत्येकालाच आवडतं नाही का? आणि कालच मी तेजाज्ञाच्या एक्झिबिशनला पण जाऊन आली आहे. मुंबई तेजाज्ञाचं एक्झिबिशन सुरू आहे, आज त्याचा शेवटचा दिवस आहे. बरं, या एक्झिबिशन मध्ये काय काय होतं आणि तेजाज्ञा अर्थातच तेजस्विनी आणि अभिज्ञासोबत मी खूप गप्पा मारल्यात, त्यांचं कलेक्शन बघून घेतलं आणि काही शॉपिंग माझ्यासाठी पण केलेली आहे. तुम्हीही हा रिपोर्ट नक्की बघा. सध्या की नाही फॅशन ट्रेंड आणि ब्रँडचा जमाना आहे आणि या सगळ्या ट्रेंडमध्ये दोन मराठी नावं एकाच नावाने, म्हणजे तेजस्विनी पंडित आणि अभिज्ञा भावेचं तेजाज्ञा नाव सध्या सगळीकडे खूप गाजतंय. आणि I know तेजाज्ञा म्हणजेच तेजस्विनी आणि अभिज्ञा दोघी प्रचंड बिझी आहेत खरं तर इकडे, पण तरीही आपण थोडासा त्यांचा वेळ घेणार आहोत. आणि अं, खूप खूप स्वागत आहे तेजाज्ञा दोघींचं. I know तुम्ही खूप बिझी आहात.
येस, बिलिंग चालू आहे आमचं आणि अम, खरं तर अ, तुम्ही खूप वेळ थांबलेला होतात माहिती आहे, बट एवढी लोकं होती इकडे की आम्हाला आम्ही ज्यांच्यासाठी आलोय खरं तर एक्झिबिशन करायला त्यांना आम्ही नक्कीच अ, दुर्लक्ष नाही करू शकत त्यांच्या. डेनिमचं कलेक्शन आहे, डेनिममध्ये खूप व्हरायटी आहे, hand painted with different patterns. त्याच्यानंतर यूथसाठी सुद्धा crop top with palazzos, everything like whatever you say it and is there. शिवाय आमच्या साड्या आम्ही अम, खणामध्ये तर खेळतोच, म्हणजे it is nothing new that we would say, पण अ, तरीही म्हणजे एवढे एक्झिबिशन्स करूनही खूप सुंदर प्रतिसाद आहे. I am very happy that more than you know meeting us, people are you know ते इकडे शॉपिंग करायला जास्त उत्सुक आहेत आम्हाला भेटण्यापेक्षा.
बरं, मग एक छोटीशी सफर आता आपल्याला करूयात आपण, काय काय नवीन नवीन आहे, मला ते सगळं बघायचं, आपल्या प्रेक्षकांनाही बघायचं, आपण बघूया.
डेनिम कलेक्शनमध्ये वन पीसेस आहेत, अ, कुर्ता आहे, डेनिम हँड पेंटेड. हे तुम्हाला कुठेही दुसरीकडे मिळणार नाही. आणि आम्हाला मेनली आमचा मेन कन्सर्न तोच असतो की एक डिझायनर म्हणून आम्ही काय वेगळं देऊ शकतो आमच्या क्लायंट्सना, आणि त्याचा तो देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. डेनिम विथ एम्ब्रॉयडरी सुद्धा आहे. Normally when we see denim आपण हे सगळं इमॅजिन नाही करू शकत की डेनिमला अजून एनहॅन्स करणारं काही असेल तर, पण I I think आम्ही we have kept it minimal, overdo नाही केलंय. आणि okay, this is also my favourite. हे आपण कुंकू अ, कुर्ता असं म्हणू शकतो. आणि हा माझा पर्सनल फेवरेट आहे जो मी घरी घेऊन चालले. तुम्हाला तुम्ही जर घेतला नाही तर मी घरी घेऊन चालले.
किती अं, छान कॉम्बिनेशन आहे, काय आहे?
येस, आणि हे अं, Signature. आम्ही विचार करत होतो की काय बाबा, काय मशीन एम्ब्रॉयडरी करायची, काय करायची. सो आम्ही अम, मराठी आणि जे आपले अ, आपण म्हणू स्लँग्स असतात, ॲक्च्युली ते स्लँग्स असतात पण आपण म्हणतो की ते स्लँग्स असतात, सो तसे आम्ही मशीन एम्ब्रॉयडरी केली आहे. स्कर्ट्समध्ये सुद्धा ती आहे आणि ह्याच्यात सुद्धा आहे आणि हा पीस गेला आहे ऑलरेडी, सो तुम्ही ह्याच्याकडे बघू नका. <laughs> ब्रायडल नऊवारी कलेक्शन की तुम्हाला जर का अम, लग्न असेल किंवा काही समारंभ असेल तर you can go for it. आणि ही एक नऊवारी आहे जी आम्ही लॉन्च केलेली होती, व्हेरी इंटरेस्टिंग कलर. आणि नऊवार पैठणी हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि आम्ही म्हणून we made sure की डेनिममध्ये भरपूर स्टॉक असेल, पण आता काय मला प्रश्न पडला यार, सगळं संपत आलंय.
म्हणजे एकूणच काय तर तुझं मुंबईचं एक्झिबिशन आधी मस्त सक्सेसफुल.
जोरदार, very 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 successful, yes. आणि शिवाय आपल्याकडे सिल्वर ज्वेलरी सुद्धा आहे, मी तुला दाखवते. तेजाज्ञाची सिल्वर ज्वेलरी, त्यात मंगळसूत्र, नथ, we have rings, earrings तुम्हाला डिस्प्लेमध्ये सुद्धा दिसू शकतात, खूप सारे आहेत. मंगळसूत्र पण दाखवलं मी. हे अँकलेट्स आहेत. So you name it and we have it. आणि आमच्याकडे कंटेम्पररी स्टफ पण आहे. तुम्ही लवकर या, नाहीतर सगळा स्टॉक संपून जाणार आहे. लवकर या.
खरं तर अ, खूप दिवसापासून घ्यायचं होतं मला आणि thank you अभिज्ञा, तू स्वतः चॉईस करून दिलंस, त्यामुळे thank you so much. हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. Thank you so much.
Thank you very much, thank you guys, लवकर या.
येस.
त्याच्या दृष्टीने हे केलेले आहेत आम्ही सगळे डिझाईन. आणि हे अगदी मराठमोळं आपल्याला आवडेल असं सगळ्यांना. तर अ, हे खूप वेगवेगळे डिझाईन्स आहेत आमच्याकडे. Range starting range is from three seventy फाईव्हची nose pin आहे to twenty five thousand and above असं आहे. सो
तितकाच सगळा रिस्पॉन्सही आहे.
<laughs> सो बघूया, देवाची कृपा आहे, लोकांना ते आवडत आहे. आमच्यावरती अभिनेत्री म्हणून लोक प्रेम करतातच, पण त्याबरोबर डिझायनर्स म्हणून पण करतात, हे बघून खूप अगदी अ, म्हणजे
आणि खरं तर या आर्ट गॅलरीमध्ये आज एक्झिबिशन होतं, लवकरच याचं शोरूम होईल, I am damn sure, म्हणजे एवढा रिस्पॉन्स बघून.
Thank you so much. नथीच्या ओढण्या केलेल्या आहेत आणि म्हणजे तुम्ही एक सिम्पल प्लेन कुर्ती घातली आणि त्याच्यावरती तुम्ही जर का अ, नथीची ओढणी चढवली तर तुमचा अख्खा गेटअपच चेंज होऊन जातो असं मला वाटतं. सो आणि हे हँड पेंटेड आहे, तर म्हणजे अ, खूप काम केलं आहे ह्याच्या मागे, मात्र हँड पेंटेड आहे.
हे सगळं
सो हे हँड पेंटेड आहे, खूप काम केलेलं आहे कलाकारांनी याच्यावरती.
बांद्रा वेस्टला शुभम आर्ट गॅलरीला आमचं अ, हे आहे, एक्झिबिशन आहे. अकरा ते म्हणजे सकाळी अकरा ते रात्री आठ. संडे आहे, सुट्टी आहे, अ, रस्त्यावरती गर्दी पण नसते, तर त्यामुळे पटकन पटकन या आणि आमच्याबरोबर शॉपिंग करा.
Thank you so much आणि all the very best. So मनसोक्त शॉपिंग करून झाले आणि आता मी बिलिंग करायला आलेली आहे तेजस्विनी. सो हे सगळं मी घेतलेलं हे तुझ्या चॉईसचं आहे, हे अभिज्ञाने चॉईस केलेलं आणि ह्या काही गोष्टी आहेत. Of course झाली माझी shopping. Bye. Video journalist नागेशसह Jyoti Phanse, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.